सोमवारपेठ येथील welcome सहकार्य मित्रमंडळातर्फे गजानन विजय ग्रंथ पारायण संपन्न झाले. सोनारवाडा येथे मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळातर्फे गेल्या 34 वर्षांपासून पारायण आयोजित करण्यात येत आहे. महाराष्ट्रात भरघोस पाऊस पडावा, शेतकऱ्यांच्या शेतात दुष्काळ पडू नये, बळीराजा सुखी व्हावा सद्भावनेने धार्मिक उपक्रम राबवला जात आहे. यंदाच्या पारायणात सुमारे 500हून अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे यामध्ये महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. परिसरात भक्तिपूर्ण आणि पवित्र वातावरण निर्माण झाले होते. विद्या पडवाळकर यांनी आपल्या गोड, मधुर आणि भावस्पर्शी वाणीने गजानन विजय ग्रंथ पारायण सादर केले. त्यांच्या पठणामुळे उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. या निमित्ताने आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. पारायण निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Welcome सहकार्य मित्रमंडळाचे मार्गदर्शक गणेश मोरे, मंडळाचे अध्यक्ष पराग सिन्नरकर, बंडू गंगावणे, अरुण मोरे, कैलास देसाई, मुन्ना दिवान, प्रसाद संधान, सारंग खेडकर, श्रीकांत थोरात, साई मोरे, गौरव कासार, ध्रुवा कासार, चैतन्य वावरे आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक।